तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तीच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, मीराच्या तोंडून सत्य ऐकताच मायाला बसला चांगला धक्का. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता मंजिरीने घरामध्ये असा काही धमाका केलेला असतो की मीराला चांगला धक्का बसलेला असतो. कारण मीरा अंबिकासोबत बोलायची, तिच्यासोबत राहायची, तिच्यासोबत सर्व काही करायची आणि त्याचाच फायदा घेत मंजिरीने अंबिकाचं सत्य समोर आणलेलं असतं. त्यामुळे मीराला चांगला धक्का बसलेला असतो. तर इकडं मात्र मीराला काही शुद्ध आलेली नसते. त्यामुळे वेदाला फार काळजी वाटत असते. ते तिच्या आईसोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे वेदाचं असं बोलणं ऐकून अथर्वला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण त्याला कळत असतं की वेदाचं मीरावर किती प्रेम आहे. तर इकडं मात्र वेदा अंबिकेच्या फोटोजवळ जाते, म्हणजे तिच्या आईजवळ जाते आणि तिला सांगू लागते, आई करशील ना गं माझ्या मीरा आईला बरं, मला तीच हवी आहे. आता मात्र अंबिकासुद्धा आता तिच्या जवळच असते. ती बोलत असते, तू काळजी नको करूस, मी आहे ना तुमच्या दोघींसोबत, आई सगळं नीट करेल. तर आता मात्र मीरा शुद्धीवर येते. तिची अचानक समोर नजर जाते. तिला समोर आता अंबिका दिसते. आता मीराच्या तोंडून एक शब्दसुद्धा फुटत नसतो. ती आता तू तू असं म्हणतच आता बेडच्या खाली उतरते. तू जिवंत नाही आहेस असं म्हणतच ती रूमच्या बाहेर धाव घेते. आता मात्र अंबिका तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, कारण आता तिला मीराला संपूर्ण सत्य सांगायचं असतं. मात्र मीरा काय ऐकायला तयार नसते. ती पूर्णपणे घाबरलेली असते. ती जोरजोरात आता घरामध्ये ओरडू लागते, आवाज देऊ लागते. तेवढ्यातच अथर्वपर्यंत मीराचा आवाज जातो. अथर्व उठून आता मीराजवळ येतो आणि तिला विचारू लागतो, काय झालं? मात्र मीरा आता त्या रूमकडे हात दाखवत असते. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, कोण आहे तिकडं, घाबरू नकोस. आता मात्र मीरा बोलते, अंबिका, आणि अथर्वला घट्ट मिठी मारते. आता मात्र मायाने आता मीराच्या तोंडून आता अंबिकेचं नाव ऐकलेलं असतं. तिला तर चांगला धक्का बसलेला असतो. तिला आठवतं की म्हणजे माझ्यासोबत जे काही घडते हे सर्व अंबिका करते. ती सरळ आता मंजिरीकडे धाव घेते, मॅडम मॅडम अंबिका आहे. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, हो माहिती आहे मला. आता मात्र हे ऐकून मात्र मायाला चांगला शॉक बसतो, म्हणजे तुम्हाला माहिती आहे अंबिका आहे? तेव्हा माया बोलते, आता काय खरं नाही मॅडम. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, अजूनपर्यंत अंबिकाने मीराला सत्य सांगितलेलं नाही आहे. आपल्याला काही करून त्या दोघींना एकमेकांना भेटण्यापासून थांबवायला हवं. तर इकडं मात्र अथर्व मीराला आता घेऊन तिच्या रूममध्ये येतो. आता मात्र अंबिका फक्त मीराला दिसत असते, तिच्याकडे ती शक्ती असते. त्यामुळे आता अथर्व बोलतो, कुठं आहे, कोणीच तर नाही आहे? तेव्हा मात्र मीरा बोलते, हो आहे, ते माझ्याशी बोलतात, मला दिसतात. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, आईसाहेबांनी हा फोटो आणला आहे ना, त्यामुळे तुम्हाला भास होत असेल. आता मात्र मीरा अथर्वला खरं सांगणार तितक्यात अंबिका समोर येते. तेव्हा मीरा पूर्णपणे परत घाबरते. तितक्यातच दादासाहेब आणि मंजिरी तिथे येतात. घरातील सर्व लोक जमा होऊ लागतात. मित्रांनो, आता अंबिका सांगणार का मीराला संपूर्ण सत्य? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.